दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना जयंतीनिमित्त धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात करण्यात आले अभिवादन. मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी आज मंगळवारी वीस फेब्रुवारी रोजी साडेबारा वाजेनंतर विनम्र अभिवादन केले. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवर, पोलीस अधिकारी, कर्मचारी आदींनीही जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर आधारित मनोगत व्यक्त केले. बाळशास्त्री गंगाधरशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार होते. त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. त्यांच्या कार्याला वंदन व स्मृतींना उजाळा देण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात या अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.